नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सेनगाव तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख पिंटूदादा गोरे, उपजिल्हाप्रमुख नारायणदादा जाधव, युवा जिल्हाप्रमुख सोमनाथदादा गायकवाड, सचिन राहुल पाईकराव, विजय जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या निवेदनामध्ये अपंग नागरिकांना राशन कार्ड असूनही राशन मिळत नसल्याचा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. या समस्येच्या समाधानासाठी आणि अपंग नागरिकांच्या हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले आहे. याप्रसंगी सर्व अपंग नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांची आपली मागणी ठामपणे मांडली. Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने सेनगाव तहसील कार्यालय येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे की बाबा अपंग व्यक्तींना त्यांना राशन कार्ड दिलेले आहेत, पण त्यांना माल का देत नाही या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे व तात्काळ त्यांना लवकरात लवकर राशन कार्ड देऊन ऑनलाईन करून त्यांना माल व विविध योजनेचा लाभ देण्यात यावा. त्यासाठी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने तहसील कार्यालय सेनगाव येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. या 10 दिवसाच्या आत जर तुम्ही त्यांचे काम मार्गी नाही लावले तर आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आंदोलन, तीव्र असे आंदोलन करण्यात येईल असे इशारा दिलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील. आज आम्ही नागासिंग खांबा सिंगी येथील काही महिला अपंग आहेत, त्या अपंग लोकांना राशन मिळत नाही त्या गावामध्ये. त्या त्या दिवशी आम्ही भेट देण्यासाठी गेल्या असता त्यांनी आमच्याकडे ही मागणी केली की आम्हाला साहेब राशन भेटत नाही. तर आम्ही आज तहसील कार्यालयावर तहसीलदार साहेबांसोबत बोलणं करून त्यांना राशन तात्काळ मिळण्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाची दखल लवकरात लवकर साहेबांनी घ्यावी, नसता आम्ही 10 दिवसाच्या आत आंदोलन करीन असा मी इशारा या तहसीलदार साहेबांना देण्यात येत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आमचे सहकारी मित्र आणि उपजिल्हा अध्यक्ष नारायणभाऊ जाधव, युवा जिल्हा अध्यक्ष सोमनाथदादा गायकवाड, आमचे सहकारी मित्रमंडळ सर्व उपस्थित होते. एवढंच मी बोलतो आणि जय शिवराय, जय शंभूराजे.